गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली, क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या
महिलेचा पाठलाग केल्याने एकावर गुन्हा दाखल. शहापूर येथील संजीवनी प्रायमरी हेल्थ केअर, दत्तनगर, भाटलेमळा येथे आरोपी दत्ता भरमू वडर, वय बेचाळीस, व्यवसाय वकील, राहणार शिरद्वार, तालुका तालुका हातकणंगले यांनी संजीवनी प्रायमरी हेल्थ केअर सेंटरमध्ये जबरदस्तीने प्रवेश करून आतमध्ये बसलेल्या महिलेचा हात पकडून तू खूप आवडतेस, तू माझ्यासोबत रिलेशनमध्ये राहा असे म्हणून फिर्यादीस मिठीत घेऊन मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. यावेळी या महिलेने त्याच्यापासून ब स्वतःला बचाव करण्यासाठी हेल्थ केअरचे बाहेर गेल्यावर यावेळी आरोपी याने फिर्यादी यांना मारण्यासाठी त्याने दुचाकी गाडीमधून आणलेल्या लोखंडी हातोडा घेऊन फिर्यादी यांना वाईट वंगाळ शिवीगाळ केली व तक्रार देण्यासाठी पोलीस ठाणेमध्ये जाऊ नयेत म्हणून त्यांचा रस्ता अडवला. म्हणून फिर्यादी महिलेने अ, स्वतः शहापूर पोलीस ठाणे येथे येऊन त्यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस कुटे हे करीत आहेत.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.